या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
शुक्रवारी घडलेल्या राजकीय घडामोडीत उपमुख्यमंत्री पदासाठी दिवंगत अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव राष्ट्रवादीकडून समोर आलंय. या संदर्भात शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. शनिवारी राज्यपालांचा वेळ मिळाला तर अतिशय साधेपणानं सुनेत्रा पवार यांचा शपथविधी होईल याची शक्यता आहे. अजित पवार यांच्या अकाली निधनानं रिक्त झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी सुनेत्रा पवार यांची शनिवारी निवड केली जाणार आहे. त्यानंतर लगेचच त्यांचा शपथविधी पार पडेल असं समजतं. राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदाची निवड करण्यासाठी शनिवारी आमदारांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड केली जाईल. त्यानंतर पवार यांचा शपथविधी पार पडण्याची शक्यता आहे. सुनेत्रा पवार यांचा राज्य मंत्रिमंडळात लगेचच समावेश करण्यात येणार आहे. हा शपथविधीचा समारंभ अत्यंत साधेपणानं पार पाडला जाईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. तेव्हा पक्षाच्या वतीनं सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड केली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांना देण्यात आली. शनिवारी दुपारी विधिमंडळ पक्षाची बैठक पार पडेल. त्यात सुनेत्रा पवार यांची एकमतानं निवड केली जाईल. राष्ट्रवादीच्या वतीने लगेचच मुख्यमंत्र्यांकडे निवडीचं पत्र दिलं जाणार आहे. सुनेत्रा पवार यांचा शपथविधी लगेचच पार पडेल असं समजतं. अर्थात राज्यपाल आचार्य देवदत्त यांच्या नियोजित कार्यक्रमावर हे अवलंबून असेल.